नमस्कार मंडळी, सुंदर अशी सकाळ कातळी होऊन आजची सकाळची 10ची गाडी आहे आपली, आपल्याला मिरजोळीत जायला. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे मस्त अशी फ्रेश फ्रेश. सकाळी पाऊस पडलेला होता, म्हणजे परत होता, आता बंद झाला आहे. तर आता आपली कातोळीची सुट्टी संपलेली आहे. आता वाटचाल करूयात पुढे. पुढे म्हणजे आता कुठे जायचं ते ठरवूया आपण, तसंच कुठे जायचं आणि कुठे नाही ते. तर हा पार्ट असणार आहे सातवा, कदाचित सातवा का सहावा असेल, मला नाही माहिती. तर आनंद आला, मस्त मजा केली कातरोळीत. आता निरोप द्यायची वेळ आली आहे. तर आता नाश्ता करूयात आणि जाऊयात, म्हणजे गाडी येईल तेव्हा निघूयात आपण. तोपर्यंत आपल्यासोबत या ब्लॉगमध्ये राहा. आजच्या आपण आपल्या आजच्या दिवसातल्या काय काय घडामोडी होत आहेत ते पहा आणि येतो मी. मंडळी, वेळ झालेली आहे निघायची. मावशी बाय, चला काका बाय बाय. तर निरोप यायचे आता कातळीतून. माझ्यासोबत आहेत दोघी, येत आहेत Sheldi त या. तर बाय बाय. चला आता निघूयात आपण आपल्या पुढच्या वाटचालीकडे. डेस्टिनेशन आहे मिरजोळी. तर फुल बॅगा बिगा दिलेल्या आहेत एकदम कडकमध्ये, अशा झेपत नाही आहेत आम्हाला, तरी झेपवतोय. तर जाऊयात आपण आणि एसटीत जाऊन गपचूप कल्टी मारूयात. तर मंडळी, सुट्टी संपलेली आहे, एसटी आलेली आहे. चला चालले, एसटी आलेली आहे, शाबास.
A few moments later.
पोचलेलो आहे मिरजोळीत. आलेला आहे खूप जोरातच पाऊस. पाऊस आलाय म्हणजे पाऊस कडक एकदम. चोर गुलाबचा डाव. ओरड ओरड, वैतागले वैतागले.
बाबू चल लपव.
लपव लपव. अरे तो नको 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 नको.
राणी चौक बाबू परत लपव. बाबू तू चोर आहेस आता. बाबू चोर आहेस तू. चावा एकमेकीला.
अरे तू का सांगितलं?
पप्पांनी काय पाठवून सांगितली नाही, मस्ती करायची नाही.
ए बाबा, तरी झालं म्हणून जिंकलं
काय?
मंडळी, जेवण बिवण झालेलं आहे. आता निघालो आहोत आपण मिरजोळीतून Sheldi जाण्यासाठी. तर आपल्यासोबत आहे राणी आहे, बारकीवर आहे, त्या सर्वांना आपल्यासोबतच आहेत नेहमी आजकाल. तर यांना पण घेऊन जाऊयात आणि आईला आता भेटूयात. म्हणजे आता ST स्टँडला जाऊयात अगदी. तर ST stand दाखवतो तुम्हाला Chiplun चं कसं आहे ते. बाय. जबरदस्त एकदम गाडी सुटते. मॅनेजमेंट मॅनेजमेंट Chiplun स्थानकाचे मॅनेजमेंट, ST स्थानकाचे डेंजर. ते बघा गाडी सुटते. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sheldi गावात, Sheldi खालची वाडी. आता आम्ही 3:30ला आलेलो आहोत. मुद्द्याचं येतो डायरेक्ट. तर आम्ही एवढं घाई गडबड Sheldi त का आलो त्याचं कारण आमच्या हातात आहे. ठॅन टॅडॅन. कारण तर दिसलंच आहे तुम्हाला. तर आता खाऊयात मस्त की हे राणी कशी खाते बघा. कायच्या गावात. तर आंबे खायचे आता बरोबर एकदम मस्त की टाकीजवळ, टाकीजवळ मासे नाही टाकायचे, अजून टाकायचे आपल्याला मासे. तर वातावरण पण सुंदर झालेलं आहे एकदम कडकमध्ये. आता सुरुवात आहे ही. पुढे काहीतरी येईल नवीन मोठं काहीतरी. राहणार आपण इथे खूप दिवस. तर भेटूयात पुढे. तर मंडळी सोललाय मी याला अख्खा, खाऊयात. वा, तुम्ही पण मजा करा. खेळायला आलोय. चालू चालू. फुल पाऊस, फुल पाऊस. आईच्या गावात.
फुल पाऊस, फुल पाऊस, फुल पाऊस. पाऊस भिजून येऊन गेलेला आहे. पुन्हा सुरुवात खेळायला. Out out.
No धाव धाव, दोन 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 फोर आहे. 13 आला बसला बघ. धाव दोन धाव दोन धाव दोन धाव. हर्षद तू जा ना. हा असा
<laughs>
17. कोरिमला बॅटिंग नव्हती भेटली बेंचवर.
A few moments later.
कसं वाटलं तुम्हाला 4 मॅच जिंकून, 5 मॅच जिंकून
पाच बाबा. ते हारले त्यांना विचार कसा वाटला.
कसं वाटलं तुम्हाला हारल्यावर?
सिक्स मागाशी 4 सिक्स खाल्ले एक ओव्हरला.
हो, तू ब्लॉक तीन.
ते पण सांग ना कसा वाटला.
हारलेले मंडळी जात आहेत, हे कसं वाटतंय, कसं वाटतं तुम्हाला?
इंटरव्ह्यू घे. नीट आहे का? नीट सांग. इकडे इकडे. मागाशी 4 सिक्स खाल्ले एका ओव्हरला, तुला कसं वाटलं सांग ना. सांग.
हे सांग लवकर लवकर.
मला चांगलं वाटतंय.
सर खेळून आलेलो आहे आणि मस्त की पाऊस पण आलेला आहे, वातावरण पण सुंदर आलेलं आहे एकदम निळाशार, तुला असं कडक. अरे वा, आमची बारकी रोज नाही येते, गुरं धावताय. चला बंद करूया. तर मंडळी आलेलो आता घरी. वाटलेलं मॅच बघायला नाही मिळणार, खूप हे झालेलं मला, पण आमच्या इथे टीव्हीवरती लागते मॅच. तर आता आम्ही आनंद घेणार आहे मॅचचा पूर्णपणे. जिंकणार तर मुंबई इंडियन्सच वाटतं असं, कळलंच उद्या काय होईल ते डिसिजन. तोपर्यंत बाबा छकुली, कोणाला सपोर्ट करतेस?
इंडिया.
नाही नाही, कोण कोण इंडियामध्ये कोण?
मुंबई.
हा शाबास. आई तू कोणाला सपोर्ट करतेस? तू कोणाला सपोर्ट करतेस? मुंबई. मुंबई बोल, मुंबई.
आता ती मुंबई बी माझा काम झाले हो.
हा शाबास, समजलं. सगळे सगळे आमचे सपोर्टर आहेत मुंबईसाठी. तर आम्ही येतो आणि मॅच बघतो. बाय.